परंतु काय आहे ना की फक्त सुषुप्तीमध्ये बरं का, म्हणजे गाढ निद्रेमध्ये असताना प्रत्येकाला या संपूर्ण आनंदाचा प्रत्यय येतो. खरं म्हटलं तर गाढ निद्रेमध्ये असताना काय घडतं, तर आपलं शरीर कार्य करत नाही, मन बुद्धी हे सुद्धा कार्य करत नाही, बाहेरचे भौतिक जगताचे अनुभव आपल्याला मिळत नाहीत, उपभोग आपल्याला मिळत नाही. हे सगळं नसून सुद्धा आपल्याला गाढ झोपेचा एक अवर्णनीय आणि पूर्णपणे असा आनंद मिळतो. तो कसा मिळतो, तर तेव्हा कारण शरीरामध्ये सूक्ष्म आनंदाच्या ज्या वृत्ती असतात ते सकाळी आपण जागे.